सर, आपण या ठिकाणी अत्यंत मोलाचं अशा प्रकारचं मार्गदर्शन अत्यंत कमी वेळामध्ये आजच्या सोशल मीडियाच्या या दुनियेमध्ये लाईक आणि शेअर आणि त्याचबरोबर बाकी सर्व ज्या गोष्टीला महत्त्व आलेलं आहे, यामध्ये आपण लाईक आणि प्रेम काय आहे, लव काय आहे याचा अत्यंत व्यवस्थितपणे मोजक्या शब्दामध्ये अर्थ या ठिकाणी सांगितला. याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद. यानंतर बोलके करण्यास हवे असते संभाषण, बोलके करण्यास हवे असते संभाषण, आधारासाठी हवे असते आश्वासन, योग्य दिशा मिळवण्यासाठी आवश्यक आहे मार्गदर्शन. आदरणीय प्राध्यापक डॉक्टर मुकुंद राजपंखे सर, जे आता मी या ठिकाणी उल्लेख केला ते आदरणीय राजपंखे सर, ज्यांनी आपल्या गझलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक सामाजिक प्रबोधन केलेलं आहे. तुम्ही जर त्यांच्या कविता यूट्यूबवर पाहिल्या, जुन्या जळमटांना बदलले पाहिजे, एक सामाजिक, त्याचबरोबर गावाकडे येत जा, बाप, अशा अनेक कविता आदरणीय मुकुंद राजपंखे सरांच्या या ठिकाणी सुप्रसिद्ध आहेत. हेही आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. आदरणीय राजपंखे सरांना विनंती करतो की आपणही या ठिकाणी विद्यार्थी आणि पालकांना या ठिकाणी मार्गदर्शन करावं. आदरणीय राजपंखे सर.
स्कॉलर KG स्कूलच्या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या सोहळ्यासाठी विचारमंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी प्रभाकरजी साळेगावकर सर, या शाळेच्या सन्माननीय प्राचार्या सुजाताताई चंद्रशेखर फुटके आणि विचारमंचावर उपस्थित असलेले माननीय वैजनाथरावजी बेंडे सर, माननीय लांडगे साहेब, विचारमंचाच्या समोर उपस्थित असलेले सर्व पालक आणि त्यांचे सगळे पाल्य, चंद्रशेखर फुटके सर माझे मित्र आहेत. वैद्यनाथ महाविद्यालयामध्ये आम्ही सोबत शिकलो आहोत आणि आपला एक मित्र परळीसारख्या शहरामध्ये स्वतःची एक वेगळी ओळख अशा पद्धतीनं निर्माण करतो हे पाहून मला मनस्वी आनंद झालेला आहे. की अंकुर पोसा अमुचा नारा, हे जे शिक्षणाच्या क्षेत्रात काम करणारे आम्ही सगळे लोक आहोत, आमची सगळ्यांची ही एक चार ओळीची भूमिका आहे की अंकुर पोसा अमुचा नारा, चैतन्याचे तोरण येवो तुमच्या दारा अमुच्या दारा. की हे चैतन्याचं तोरण तुमच्या दाराला यावं, तेच चैतन्याचं तोरण अमुच्याही दाराला यावं. त्यासाठी आम्ही हे अंकुर छोटे छोटे पोसले पाहिजेत, जबाबदारीनं वाढवले पाहिजेत. आणि ह्या लहान चिमुरड्यांची शाळा भरवणं ही फार अवघड गोष्ट आहे. अंगणवाडी बालवाडी चालवणं, LKG UKG चालवणं, लहान लहान लेकरांच्या मनाशी मोठ्या माणसांनी आपलं मन जुळवून घेणं हे आजी आजोबाला जमण्यासारखी गोष्ट आहे. परंतु शाळेमध्ये आजी आजोबा अपॉइंट केले जात नाहीत. शाळेमध्ये D.Ed झालेले शिक्षक शिक्षिका आपण अपॉइंट करत असतो. पण हा असा प्रयोग करून बघायला हरकत नाही. काय प्रभाकर सर, की जिथं LKG UKG आहे तिथं आजी आजोबांच्या अपॉइंटमेंट व्हाव्या. सेवानिवृत्त झालेले जे शिक्षक असतात ते लहान लेकरांना खूप चांगल्या पद्धतीनं समजून घेऊन खूप चांगला संवाद त्यांच्याशी साधू शकतात. त्यामुळे हे अंकुरांचं बहरणं, की झाड बाळ असेल तर कुंपण काठी आलीच, आणि वेलींना तर आधारानेच बहरू द्यावे. हे वेलींना आधारानं बहरू देण्यासाठी आणि छोट्या छोट्या अंकुरांच्या भोवती कुंपण होऊन त्यांची व्यवस्थित आरोग्यदायी वाढ होईल हे बघणं ही फार अवघड गोष्ट असते. परंतु फुटकेताई आणि त्यांचे श्रीमान आणि त्यांचा अवघं गणगोत या कामामध्ये स्वतःला वाहून घेत आहे, ही फार आनंदाची गोष्ट आहे. माझ्या एका कवितेचे चार ओळी आपल्याला या निमित्तानं ऐकवतो आणि चंद्रशेखर आणि त्यांच्या फॅमिलीला ही शाळा उत्तमोत्तम चालवण्याचं दशकपूर्ती वर्ष त्यांनी गाठलेलं आहे आणि यापुढच्या काळातही या शाळेच्या नव्या नव्या वर्गांची वाढ होत जावो आणि जसजसे लेकरं वाढतील तसतसे वर्ग वाढत जावो अशी शुभेच्छा या निमित्तानं देतो. एक छोटीशी कविता लेकरांना आईवरती लिहायला सांगितल्यानंतर, बापावरती लिहायला सांगितल्यानंतर आपल्याच गावामध्ये असलेले माझे वंदनीय गुरुजी आबासाहेब वाघमारे सर यांनी कधी काळी लेकरांना लिहायला सांगितलं आणि त्या लेकरांपैकी मी एक होतो आणि मी माझ्या बापावरती जे लिहिलं ते मी या निमित्तानं इथं बसलेल्या तमाम आईबापांसाठी, पालकांसाठी आणि विचारमंचावर बसलेल्या मान्यवरांसाठी मांडतो. छोटीशी कविता आहे बघा, बापाला वंदन करणारी.
माझ्या बापाचे पाय आणि काट्या कुट्याच माहेर. अरे माझ्या बापाचे पाय आणि काट्या कुट्याच माहेर. मालकाचा जुना उतारा माझ्या बापाला आहेर. मालकाचा जुना उतारा माझ्या बापाला आहेर. बैल पळती पळती आणि माझ्या बापाला सळती. अरे बैल पळती पळती माझ्या बापाला सळती. जवा झोपडी गळती उभा संसार जाळती. जवा झोपडी गळती उभा संसार जाळती. आणि माझ्या बापाचे हात आणि हात कुणब्याच धन. अरे माझ्या बापाचे हात आणि हात कुणब्याच धन. आणि खपुनिया शेतामंदी पिकवितो हो मन मन. आणि खपुनिया शेतामंदी पिकवितो हो मन मन. आणि माझ्या बापाचं नशीब आणि त्याच्या नशिबाला घट्टा. अरे माझ्या बापाचं नशीब त्याच्या नशिबाला घट्टा. तरी त्यानं नाही लागू दिला इज्जतीला बट्टा. आणि तरी त्यानं नाही लागू दिला इज्जतीला बट्टा. आणि माझा बाप माझा बाप माझा बाप माझा देव. अरे माझा बाप माझा बाप माझा बाप माझा देव. त्याचं जीन माझ्यासाठी माझी अनमोल ठेव. त्याचं जीन माझ्यासाठी माझी अनमोल ठेव. की वार्षिक स्नेहसंमेलनामध्ये लेकरांना लिहायला लावणं, लेकरांना बोलायला लावणं, लेकरांकडून नृत्य सादर करून घेणं हे व्यक्त होण्याची वेगळी वेगळी माध्यमं आहेत. आपल्या शाळेतून लेकरं लिहिते व्हावेत, आपल्या शाळेतून लेकरं बोलते व्हावेत. केवळ नृत्य आणि त्या सोबतचा इतर साज शृंगाराशिवायही लेकरांच्या व्यक्तिमत्वाला खूप छान घडवता येतं. मी सुजाताताई आणि त्यांच्या शाळेच्या सर्व शिक्षक शिक्षिका बंधू भगिनींना या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. अत्यंत मोजक्या शब्दामध्ये आणि आपल्या पालकांना विनंती आहे की आपण वरच्या बाजूला जावं, बाल्कनीमध्ये जागा आहे. ज्यांना खाली जागा भेटलेली नाही त्यांनी वरती जावं, वरती अनेक खुर्च्या रिकाम्या आहेत. आदरणीय राजपंखे सरांनी अत्यंत मोजक्या शब्दामध्ये या ठिकाणी पालकांना आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. धन्यवाद सर. आपल्या.